अहो, एक साधी भोळी म्हणून जगत राहिले, तुमच्या घरात सगळे चटत राहिले, पण ते माझ्याच्यानं नाही होत, कारण या न्यू जनरेशनची मुली जसा वागतात ना तसं मी केलं, कारण माझ्यात टॅलेंट आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे प्राची, 101% बरोबर आहे तुझं, बरोबर आहे ना तुझं. कारण मी घराच्या बाहेर पडल्यानंतर तुला रान मोकळं, कोणी या टिकली मारून जा, याच्यासाठी तू माझ्याशी असं वागते.
कोणी या टिकली म्हणून त्या लायकीची नाही मी. अजूनही माझी लाज पदरा आडच आहे. अहो, एक तुम्हाला सांगून ठेवते, कपडे बदलले पण माझे विचार नाही बदलले. सापाने विळखा घातला चंदनाला म्हणून चंदनाला घर आणि विचारे होते, लक्षात ठेवा.
मला तू हे बघ सांगतो, हे बघ,
खूप सांगतो मी माझे संस्कार विसरले नाहीये. अजूनही तुम्हाला मी माझा पतीच मानते.
पतीशी असं बोलतात कोणी, असं वागतात कोणी? काय कमी केलं का? काय कमी केलं मी तुझं?
अहो, स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही काय कमी केलं म्हणून. दोन घास खाल्ला, जनावरांसारखं पाळलं, तुमच्या घरची कामं केली, बाकी गोष्टी असतात की नसतात?
ठीक आहे, मी आता नाही बोलणार तुझ्याशी जास्त.
मग
मी कोण होतो तुला बोलणार का? ठीक आहे, तुला जसं वाटत असेल तशी वाग, वाग तुला जसं वाटत असेल तसं, पण एक मात्र लक्षात ठेव प्राची, जेव्हा वेळ आली ना तेव्हा हाक मारायचं नाही.
मला का साधी सुधी वाटली? हो, ते
अगं अशा तुझ्यासारख्या किती स्त्रिया बघितलेल्या आहेत, जेव्हा काम आपला सर्व फत्ते होतो तेव्हा नवऱ्याला, संसाराला, सासू सासऱ्यांना सोडून देतात. एक दिवस असा येतो की तुला त्याची आठवण येईल आणि मग म्हणायचं नाही प्रणव, तुम्ही कुठे आहात, मला हवे आहात. सांगून ठेवतोय, माझी जर गरज मिळाली पुन्हा तर मी तुला कधीही साथ देणार नाही, कधीही नाही, कधीही नाही.
गेला. पण आता मी कोणाकडून पैसे मागू? कोणाकडून पैसे मागू आता मी?
राम राम. ओळखलं मला? मी JK builder.